बऱ्याचदा जेव्हा आपण तिळाचे लाडू बनवतो ना ते असे मस्त खुसखुशीत होत नाही. सगळे जिन्नस आपण मोजून मापून घेतले तरीही अजिबात लाडू व्यवस्थित होत नाही, कडक होतात, चिवट होतात किंवा दाताला चिकटतात. असे खुसखुशीत लाडू होण्यासाठी ना आज मी तुम्हाला अतिशय भन्नाट आणि सोपी ट्रिक सांगणार आहे. तुमचा पाक जरी चुकला ना तरीही लाडू अजिबात बिघडणार नाही आणि टेन्शन घेण्याची सुद्धा गरज नाही. पाक चुकला तर चुकू दे, त्यामध्ये आपण एक खास पदार्थ वापरणार आहोत ज्यामुळे आपला पाक पुन्हा एकदा व्यवस्थित होईल आणि लाडू सुद्धा परफेक्ट तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सगळ्यात अगोदर आपण आता लाडूंसाठी जे जे जिन्नस आहे ना ते मी तुम्हाला इथे सांगते. आता हे सगळे जिन्नस मी वजनाने घेतलेले आहे. तर इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे साधारणतः अडीचशे ग्रॅम. अडीचशे ग्रॅम तीळ आणि अडीचशे ग्रॅम गूळ आपल्याला हे असं प्रमाण घ्यायचं आहे, दोन्हीही समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि साधारणतः पाव वाटीच्या आसपास इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. आता जर शेंगदाणे तुमचे थोडेफार जास्त असेल ना तर तेवढा गूळ तुम्हाला वाढवावा लागणार आहे. जर तुमचं गुळाचं प्रमाण चुकलं ना तर आपले लाडू बिघडतात. तर त्यासाठी जे प्रमाण मी सांगत आहे ना तेच घ्यायचं आहे. थोडासा गूळ एक्स्ट्रा घ्यायचा आहे जर तुम्ही शेंगदाणे जास्त घेणार असाल तर. परंतु आता इथे माझ्याकडे पाव वाटी शेंगदाणे आहे, त्यामुळे इथे मी गूळ फक्त अडीचशे ग्रामच घेतलेला आहे. तर आता हे सगळे जिन्नस आपण जेवढे घेतलेले आहे ना त्यामध्ये किती साधारणतः आपले लाडू तयार होणार आहे आणि वजनाने सुद्धा हे किती भरणार आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणारच आहे. जर तुम्हाला घरून फूड बिझनेस करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर ना कढाईमध्ये आपण जे शेंगदाणे आहे ते छान असे भाजून घेऊया. अगदी छान कमी गॅसवरती सगळे जिन्नस आपल्याला भाजायचे आहे. जेवढे तुम्ही कमी गॅसवरती हे सगळे जिन्नस भाजून घेणार ना तेवढा तो पदार्थ सुद्धा अगदी छान असा रुचकर लागतो आणि आतमध्ये पर्यंत छान खमंग भाजला सुद्धा जातो. शेंगदाणे भाजून झालेले आहे, काढून घेऊया. त्यातच आपल्याला आता हे तीळ सुद्धा छान असे खमंग कमी गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. आणि हे लाडू बनवत असताना किंवा मकर संक्रांतीचे कुठलेही पदार्थ बनवत असताना शक्यतो इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल की असे अनपॉलिश तीळच घ्या, कारण ते चवीलाही छान असतात. तुम्ही पांढरे तीळही घेऊ शकता, परंतु पांढरे तिळांमधले संपूर्ण जे जीवनसत्व असतं किंवा त्यामध्ये जे काही प्रथिने असतात ना ते पूर्णपणे पॉलिश केल्यामुळे निघून गेलेली असतात. तर त्यासाठी शक्यतो असे अनपॉलिश तीळ घेतले ना तर त्याचा पदार्थही छान होतो, चवीलाही छान लागतो. तीळ छान भाजले गेलेले आहे. आता इथे जे शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून घेतलेले होते ना त्याची सालं काढून घेऊया आणि खलबत्त्यामध्ये किंवा एखाद्या कापडी पिशवीमध्ये घालून याला आपल्याला हलकंसं असं फोडून घ्यायचं आहे. थोडीसे क्रश करायचे आहे, म्हणजे आपल्याला अगदीच याची पावडर तयार करायची नाही, तर थोडेसे असे जाडसरच ठेवायचे आहे, म्हणजे जेणेकरून खाताना ते दाताखाली येतील अशा पद्धतीमध्ये आपण हे याला क्रश करून घेऊया. तर हे पहा, मी आता खलबत्त्यात टाकून घेतलेले आहे आणि असे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. अगदी जास्त पावडर टाकू नका, नाहीतर शेंगदाण्याची चव लाडूंमध्ये अजिबातच लागणार नाही. आता इथे कढाईमध्ये ना एक चमचाभर आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. लाडू बनवायला घेऊया. आता इथे ज्या ज्या मी ट्रिक आणि टिप सांगत आहे ना अगदी तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि सेम पद्धतीने तुम्ही लाडू बनवा, अजिबात लाडू बिघडणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. आता जो गूळ आहे ना तो आपल्याला घेताना शक्यतो इथे मी चिक्कीचा गूळ न वापरता मऊ गूळ घेतलेला आहे. रेग्युलरवाला जो सेंद्रिय गूळ येतो ना तो इथे मी घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ आपल्याला अजिबात लाडू बनवायला घ्यायचा नाही. दोन चमचे पाणी टाकलं, गॅस अगदीच कमी ठेवायचा आहे आणि हा गूळ आपल्याला असा वितळून घ्यायचा आहे. तर आपण याचा कडक पाक तयार न करता मऊ पाक तयार करणार आहोत. म्हणजे आपल्याला ना हा जो पाक आहे ना अजिबात जास्त कडक करायचा नाही. जो चिक्कीसाठी आपण कडक पाक तयार करतो ना तसा नाही, तर फक्त आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे. साधारणतः वितळल्याच्या नंतर एक ते दीडच मिनिटं आपल्याला हा शिजवायचा आहे, यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. जर जास्त शिजला तर आपले जे लाडू आहे हे अजिबात मऊसूत होणार नाही. तर हे पहा, आता पाक जो आहे ना चेक करून बघूया. साधं थंड पाणी घेतलं, त्यात काही थोडंसं आपण जो गुळाचा पाक आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर हा चेक करून पाहूया. अजून याचा ना गोळा तयार होत नाही, अजून हा जेलीसारखा आहे, तर हा अजून शिजला नाही. तर अजून काही मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. हलकेसे बुडबुडे यायला लागलेले आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. गॅस पूर्णपणे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर हे पहा, आता पुन्हा एकदा चेक करून पाहूया. आपल्याला फक्त गोळीबंद पाक तयार करायचा आहे. जर जास्त कडक पाक तयार झाला ना तर लाडू व्यवस्थित होणार नाही, यापेक्षा जास्त पाक आपल्याला शिजवायचा नाही. आता हे पहा, आता पाण्यामध्ये जरी टाकलेला आहे ना तो अजिबात असा इकडे तिकडे पसरत नाहीये, छान अशी गोळी तयार होत आहे. तर फक्त आपल्याला अशी मऊसूद गोळी तयार करून घ्यायची आहे. असाच हा पाक आपल्याला शिजवायचा आहे, यापेक्षा एक्स्ट्रा पाक शिजवू नका, लाडू व्यवस्थित खुसखुशीत होणार नाही. तर हा अगदी परफेक्ट पाक आहे. चेक करत होते तोपर्यंत सुद्धा पाक शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे या स्टेजला. आणि यामध्ये लाडू अजूनच छान खुसखुशीत व्हावे ना याकरता आपण एक पाव चमचाभर खाण्याचा सोडा वापरत आहोत. त्यामुळे आपला पाक जरी थोडाफार इकडे तिकडे कडक झाला असेल ना तो सोडा टाकल्यामुळे बॅलन्स पण होतो आणि लाडूसुद्धा खुसखुशीत होतात. त्यामुळे पाक थोडा जरी बिघडला ना तुमचा, त्यामध्ये अगदी पाव चमच्याच्या आसपास सोडा नक्की घाला. अजिबात पाक कुठेही चुकत नाही, चुकला तरी तो ॲडजस्ट करून घेतो. एक चमचाभर मी साजूक तूप घातलेलं आहे, त्यामुळे अजून छान फ्लेवरही येणार आहे आणि आपल्या लाडूंना चकाकीसुद्धा येणार आहे. तर इथे मी पाव चमचाभर इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे. गॅस मी बंद केला आणि त्यानंतर यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. फटाफट मिस मिसळून घ्यायचं आहे आणि मिसळल्यानंतर आपण जे भाजून घेतलेले तीळ आहे आणि जे कुटून घेतलेले शेंगदाणे आहे ना ते फटाफट टाकून घ्यायचं आहे. तर आता मिक्स केल्याच्या नंतर याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे आणि थोडासा फुलल्यासारखा सुद्धा हा गूळ दिसत आहे. तर हे अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे आपले खुसखुशीत लाडू होण्यासाठीचं. पटापट आपण आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया.
मिश्रण जास्तच थंड झाले असेल तर गॅस पुन्हा एकदा पेटवून कमी ठेवायचा आहे आणि फटाफट मिक्स करायचं आहे. परंतु मिश्रण अजून माझं गरमच आहे, तर व्यवस्थित पटापट मिक्स करून घेऊया. जसं जसं मिक्स करत जाऊ तसं तसं हे घट्ट होत जाणार आहे आणि हे लाडू बांधायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी झटकीपट तयार होतात. आणि लाडू बांधायला आपल्याला तूप लावायची सुद्धा गरज नाही किंवा असे चमच्याने सुद्धा आपल्याला गोळे काढून ठेवायची गरज नाही. पुन्हा मिश्रण थंड जरी झालं ना तरीही याचे लाडू छानच होता, पुन्हा गरम करायची सुद्धा आवश्यकता लागत नाही. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मी फक्त सतत मिक्स केलेलं आहे, गॅस पेटवला नव्हता, गॅस बंदच ठेवला आणि हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला तेल न लावता हाताला पाणी लावायचं आहे आणि पटापट हे लाडू तयार करून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला असं वाटत असेल अगदी शेवटचा लाडू आहे, लाडू व्यवस्थित वळला जात नाही, मिश्रण खूपच जास्त थंड झालेलं आहे, तर त्यावेळेला हलकीशी कढाई गरम करायची, म्हणजे हलकंसं याला थोडंसं गरम करायचं. जर लाडू वळता आला नाही तेव्हाच, जर लाडू होत असेल तर मग काहीच आवश्यकता नाही गरम करण्याची. मी हाताला पाणी लावलेलं आहे आणि हे लाडू पाणी लावूनच बनवायचे आहे, तेव्हाच हे छान व्यवस्थित बनले जातात. मस्त हा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. पटापट आता हे लाडू तयार करून घेऊया. प्रत्येक वेळेला आपल्याला पाणी लावायचं आहे हाताला आणि चमच्याच्या मदतीने असं मिश्रण घ्यायचं. छान मस्त असे गोल गोल लाडू आपण तयार करून घेऊया. आता साधारणतः हे जे मिश्रण आपण घेतलेलं होतं ना त्यामध्ये बरोबर म्हणाल तर आपले सत्तावीस ते अठ्ठावीस हे मध्यम आकाराचे लाडू इथे तयार होतात. आता हे मी मध्यम केलेले आहे, यापेक्षा छोटे करणार असेल तर तीस ते पस्तीस लाडू तुमचे आरामात एवढ्या मिश्रणामध्ये तयार होणार आहे. हे मध्यम आकाराचे आहे त्यामुळे माझे सत्तावीस ते अठ्ठावीस एवढे लाडू इथे तयार झालेले आहे. आणि वजनाने म्हणाल तर बरोबर साडेपाचशे ग्रॅम एवढे आपले हे लाडू तयार होतात. आता तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर हेच प्रमाण तुम्हाला दुप्पट घ्यावं लागणार आहे. संपूर्ण लाडू माझे इथे बनवून झालेले आहे. मस्त हे लाडू दिसत आहे. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात हे लाडू खाऊ शकतील, कारण बऱ्याचदा जेव्हा आपण कडक पाक तयार करतो ना, लाडू कडक होतात, खाताना दाताला चिकटतात, खाल्ले जात नाही, दाताने तुटत नाही. परंतु हे लाडू इतके खुसखुशीत आहेत ना, हे पहा हाताने काय दोन बोटांनी हे तुटले जात आहे, एवढे खुसखुशीत लाडू होतात. अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातील एवढे हे मस्त लाडू तयार झालेले आहे. अतिशय साधी, सिंपल आणि भरपूर साऱ्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. लाडू जर तुमचे खुसखुशीत होत नसेल तर एकदा तरी ह्या पद्धतीने ट्राय करून पहा आणि कसे झाले ना ते कळवायला मला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला कसे वाटली हे खुसखुशीत लाडूंची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे याची तर मला खात्रीच आहे, परंतु त्या रेसिपीसोबत ना एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.